भारतानं पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिल्यानंतर सांगलीत जल्लोष. शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानकडून फटाके फोडून आणि मिठाई वाटून भारतीय सैन्याचं केलं अभिनंदन. पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिल्यानंतर शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थान संघटनेनं सांगलीमध्ये मोठ्या उत्साहात उत्सव साजरा केला. नागरिकांनीही आनंद व्यक्त करण्यासाठी फटाके फोडले आणि लष्कराच्या कारवाईचं स्वागत केले. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यात सव्वीस जणांचा मृत्यू झाला होता. आमच्या माता भगिनींच्या कपाळावरचं सिंदूर पुसलं गेलं, त्याचा बदला घेत भारतीय सैन्यानं ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानातील नऊ ठिकाणी हवाई हल्ले केले आणि शंभरहून अधिक दहशतवाद्यांचा खात्मा केला. सांगलीमध्ये भारतीय सैन्याच्या या कारवाईनंतर भारतीय सैन्याच्या कारवाईचे स्वागत करण्यासाठी फटाके फोडून, मिठाई वाटून त्यांचं अभिनंदन करण्यात आले. यावेळी भारताच्या समर्थनार्थ आणि पाकिस्तान विरुद्ध जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी संपूर्ण परिसर मोठ्या घोषणांनी दुमदुमून गेला.
पहलगाम मध्ये जो दहशतवादी हल्ला या डरपोक पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी केला, त्याला चोख प्रत्युत्तर आपल्या सैन्य दलानं आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी दिलेलं आहे. जे ऑपरेशन सिंदूर राब राबवलं गेलं, आज पाकिस्तानमध्ये घुसून त्यांच्यावरती अक्र अटॅक करून सर्जिकल स्ट्राईक केला आणि आमच्या महिलांच्या कपाळावरचं सिंदूर पुसण्याचा जो भ्याड हल्ला करून त्या अतिरेक्यांनी प्रयत्न केला, त्याला चोख उत्तर आज भारत सरकारनं दिलेलं आहे. ही सुरुवात आहे. आमची अपेक्षा आहे नरेंद्र मोदी सरकारने यापुढे सुद्धा पाऊल टाकून पाक व्याप्त काश्मीर हा पाक मुक्त काश्मीर केला पाहिजे आणि हा पीओके आपल्या भारतामध्ये परत समाविष्ट झाला पाहिजे. मोदी सरकारचे आम्ही अभिनंदन व्यक्त करतो. त्याचबरोबर जगामध्ये अमेरिका, इस्रायल, रशिया सारखे जे देश आहेत, जपान यांनी जे पाठिंबा आपल्याला दिला, भक्कमपणे आपल्या भारताच्या पाठीशी उभे राहिले, त्यांचं सुद्धा आज आम्ही कौतुक करतो, त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. आणि लवकरच भारत सरकारने, मोदी सरकारने हा निर्णय घ्यावा आणि पीओके मुक्त करावा अशी अपेक्षा करतोय. आज श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या वतीने आम्ही सांगलीमध्ये ते जे सर्जिकल स्ट्राईक राबवण्यात आलं, ऑपरेशन सिंदूर, याच्याबद्दल एक जल्लोष साजरा केलाय. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण देशभर हा आपला प्रत्येक देशभक्ताचा आज दिवाळीचा दिवस आहे. प्रत्येक जण आज देशामध्ये आनंदोत्सव साजरा करतोय. आम्ही आमच्या नरेंद्र मोदींना आणि सैन्य दलाला, आपल्या सगळ्या स- सरकारला आम्ही खूप खूप धन्यवाद देतो आणि त्यांचे आभार मानतो आणि त्यांचं अभिनंदन करतो.